आता वळूया तर राज्यातल्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. बारामतीच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं मतदान पार पडलं. दिवसभरात अ प्रवर्गाची अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे आणि यामध्ये एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास पैकी एकूण सतरा हजार दोनशे शहाण्णव मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तर ब प्रवर्गामध्ये नव्याण्णव पूर्णांक शून्य दोन टक्के इतकं मतदान झालं. नव्वद उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालंय. आता मतमोजणी उद्या होणार आहे. अत्यंत प्रतिष्ठेची अशी ही निवडणूक मानली जाते. यामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे उमेदवार आहेत. तर अजित पवार यांचं निळकंठेश्वर पॅनल तर शरद पवारांचं बळीराजा पॅनल या निवडणूक यांच्यामध्ये ही निवडणूक आहे. त्यांच्या विरोधात चंद्राराव तावरे या निवडणुकीच्या रिंगणात होते. चंद्राराव तावरे यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल हे या निवडणुकीत आहे. त्यामुळे सध्या नव्वद उमेदवारांचं भवितव्य हे मतपेटीत बंद झालंय. बारामती तालुक्यातल्या माळेगाव साखर कारखान्यासाठी मतदान पार पडलं. या सर्व मतपेट्या सीलबंद करण्यात आल्या असून बारामतीमधील प्रशासकीय भवनातील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्यात. त्यावरती सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर आहे. तर चोवीस जून रोजी मतदान मोजणी प्रक्रिया ही पार पडणार आहे. तोपर्यंत सीसीटीव्हीच्या निगराणीखाली या मतपेट्या असणार आहेत.
बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. खरं तर या कारखान्यानं पुणे जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं होतं, कारण ब वर्ग प्रतिनिधी म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः मैदानामध्ये होते. आज सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया जी आहे ती सुरू झाली आणि सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहापर्यंत ही मतदान जे आहे ते पार पडलेलं आहे. विशेष म्हणजे बारामती तालुक्यातील सहासष्ट मतदान केंद्रावरती ही संपूर्ण मतदान प्रक्रिया जी आहे ती अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. या ठिकाणी पोलिसांनी प्रत्येक मतदान केंद्रावरती चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवलेला होता. सकाळी सात वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमधील प्रशासकीय भवनात अभियांत्रिकी विभागात आपला मतदानाचा हक्क बजावला, तर दुसरीकडे सात वाजता माळेगावमध्ये सुप्रिया सुळे यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. विशेष करून <clears throat> या निवडणुकीमध्ये चार पॅनल मैदानात होते आणि ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया जी आहे ते आतापर्यंत अतिशय शांततेच्या वातावरणात पार पडलेली आहे. सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत अ वर्गासाठी चौऱ्याऐंशी पूर्णांक ब्याऐंशी टक्के मतदान झालं आहे, तर यामध्ये बारा हजार दोनशे एकोणतीस पुरुषांनी मतदानाचा हक्क बजावला आहे, तर चार हजार दोनशे चौऱ्याण्णव स्त्रियांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास पैकी सोळा हजार पाचशे तेवीस मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे, तर ब वर्गासाठी नव्याण्णव पूर्णांक दोन टक्के मतदान झालेलं आहे. यामध्ये एकशे दोन मतदारांपैकी नव्याण्णव पुरुष आणि दोन स्त्रियांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ही जी आकडेवारी मी तुम्हाला सांगतोय ती सायंकाळी पाच वाजेपर्यंतची आहे. अद्याप एक तासाची आकडेवारी जी आहे ती प्रशासनाकडे येणं बाकी आहे. एकंदरीत बघितलं तर ही निवडणूक जी आहे ती अत्यंत चुरशीची झालेली आहे.
सायंकाळी सहा वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया जी आहे ती अतिशय खेळमिळीच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. आता सहा वाजल्यानंतर ही मतदान प्रक्रिया जी आहे ती थांबलेली आहे आणि आता माळेगाव कारखान्याचे नवे कारभारी कोण असणार आणि माळेगाव कारखान्याच्या चेअरमन पदाची माळ माळेगावचे सभासद कोणाच्या गळ्यात घालणार याची उत्सुकता संपूर्ण बारामती तालुक्याला नव्हेच तर पुणे जिल्ह्याला आणि अर्थात पश्चिम महाराष्ट्राला लागलेली आहे. कारण माळेगाव सहकारी साखर कारखाना हा पश्चिम महाराष्ट्रातील असा एक साखर कारखाना आहे की ज्या कारखान्याच्या दारावर अनेक साखर कारखान्याचे दर ठरतात. आता चोवीस तारखेला या मतमोजणीची मतदानाची मतमोजणी होणार आहे आणि त्याच दिवशी या माळेगाव कारखान्याचे नवे कारभारी कोण आणि चेअरमन कोण हे देखील जाहीर होणार आहे. Deva Rakhunde, N D T V Marathi, Baramati.